दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। संदीप दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ।
पिंपळनेर राष्ट्रीय महामार्गाची दुरुस्ती करण्यासंदर्भात अन्नत्याग आंदोलन आश्वासनानंतर तूर्त स्थगित. पिंपळनेर गावातून जाणारा राज्य महामार्ग लगतच्या रस्त्याचे चौपदरीकरणाचे काम तीन ते चार वर्षापासून प्रलंबित असल्याने नागरिकांना आरोग्यासह वाहतुकीचा मनस्ताप सहन करावा लागत आहे. वारंवार निवेदनं, आंदोलनं करून समस्या मार्गी लागत नसल्याने धूळमुक्त पिंपळनेर होण्यासाठी अखेर सामाजिक कार्यकर्ते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे संदीप देवरे यांनी चार दिवसापासून अन्नत्याग आंदोलन सुरू केले असता मंगळवारी सायंकाळी एक तास रास्ता रोको आंदोलन ग्रामस्थांनी केले. याची दखल घेत तहसीलदार साहेबराव सोनवणे यांनी उपोषणकर्ते संदीप देवरे यांना प्रशासनाची बाजू समजावून सांगत उपोषण सोडवण्याची मागणी केली, पण देवरे यांनी ऐकले नाही. बुधवारी सायंकाळी तीन वाजता तहसीलदार साहेबराव सोनवणे यांनी उपोषणकर्ते देवरे यांनी भेट घेत जिल्हाधिकारी पापळकर यांच्याशी फोनवरून चर्चा करून आश्वासन दिल्याने संदीप देवरे यांनी उपोषण थांबवले व महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ यांचे लेखी पत्र तहसीलदार साहेबराव सोनवणे यांनी उपोषणकर्ते देवरे यांना दिले. सदर पत्रात पिंपळनेर गावातील एकूण एक पूर्णांक चारशे त्र्याहत्तर किमी मीटर लांबीचे काम उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ येथे रीट याचिका दाखल प्रकरणामुळे काम बंद आहे. सदर पिंपळनेर नागरी भागातील डांबरी पृष्ठभागाचे दुरुस्तीचा प्रस्ताव मुख्य अभियंता कोकण भवन मुंबई यांच्याकडे मंजुरीस्तव सादर करण्यात आलेला आहे. सदर प्रस्तावास मंजुरीसाठी या विभागामार्फत सातत्याने पाठपुरावा करण्यात येत असून प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेता सदर प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयाकडे पाठविण्याकरिता तातडीची बैठक नवी मुंबई येथे दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी घेण्यात येत आहे. सदर प्रकरण नवी मुंबई यांच्याकडून पुढील मंजुरीस पाठविल्यावर पुढील पंधरा दिवसात मंजूर होईल, याकरिता या कार्यालयाकडून सातत्याने पाठपुरावा करण्याचे प्रयत्न करण्यात येत आहेत. तसेच रस्त्यावर धूळ उडू नये याकरिता करावयाच्या उपाययोजनेबाबत कंत्राटदारास निर्देश देण्यात आले असून पुढील तीन ते चार दिवसात याबाबत कार्यवाही करण्यात येईल. सद्यस्थितीत तात्पुरत्या स्वरूपात खड्डे भरण्याचे काम करण्यात येत आहे. डांबरीकरणाच्या प्रस्तावास M S R D C Navi Mumbai यांच्या कार्यालयाकडून मंजुरी मिळाल्यानंतर व कोर्टाच्या आदेशानुसार त्वरित रस्त्याच्या कामास सुरुवात करण्यात येईल, असे महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ यांचे लेखी पत्र प्रशासनाचे अधिकारी तहसीलदार साहेबराव सोनवणे यांनी वाचन करून दिले व संदीप देवरे यांचे उपोषण सोडण्यात आले.
मी संदीप देवरे जे काही दिना चार दिवसापासून अन्नत्याग उपोषणाला बसलो होतो, त्या उपोषणासंदर्भात ते उपोषण रस्त्याचं काम तात्काळ चालू करण्यासंदर्भात होतं आणि काल प्रशासनातील जे काही पिंपळनेरकरांनी मला साथ देऊन माझ्या उपोषणाला दाद देऊन जे काही रस्ता रोको केला, त्या अनुषंगाने समस्त प्रशासनाचं लक्ष वेधलं गेलं. पत्रकार महोदय सगळ्या पत्रकारांनी जी काही बातमी प्रसारित केली त्यामुळे देखील प्रशासनाचं लक्ष वेधलं गेलं. त्यानंतरून आज माझं उपोषण सोडवण्यासाठी माननीय तहसीलदार सो, रस्ते विकास महामंडळाचे डेप्युटी इंजिनियर आणि समस्त गावकरी मंडळी या ठिकाणी उपस्थित होती. जिल्हाधिकारी महोदयांशी फोनवर बातचीत झाल्यानंतरून समाधानकारक मला उत्तरं मिळाले आणि त्या समाधानकारक उत्तरामध्ये मला जे काही लेखी आश्वासन शासनाने दिलेलं आहे त्या ठिकाणी त्यांनी स्पष्ट पद्धतीने म्हटलेलं आहे की डांबरीकरणाचा प्रस्ताव त्यांनी पाठवलेला आहे, तो पंधरा दिवसामध्ये मंजूर करून पिंपळनेरकरांना धूळमुक्त करणार आणि कोर्टाचा निकाल तात्काळ जर लागून गेला तर तात्काळ जर कोर्टाचा निकाल लागला तर चौपदरीकरणाचं काम पण ते मोकळे करणार आहे. म्हणून अजून एक वार मी समस्त पिंपळनेरकरांचे माझ आणि सर्व पत्रकार बांधवांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पासून या ठिकाणी उपोषण सुरू केलेलं होतं. या उपोषणाच्या अनुषंगाने काल त्यांच्या उपोषणस्थळी आम्ही भेट दिली होती. त्यांच्या मागण्यांचा विचार करता त्या संदर्भात ऑलरेडी याच्यामध्ये न्यायालयीन बाबी चालू आहेत, न्यायालयामध्ये याचिका चालू आहेत. त्याच्या संदर्भात सगळ्या विभागांची एकत्रित सुनावणी पंधरा तारखेला ठेवण्यात आलेली आहे. याच्या संदर्भात आज जिल्हाधिकारी महोदय, त्याचबरोबर M S R D C, भूमी अभिलेख विभाग आणि पी डब्ल्यू डी यांच्यात चर्चा होऊन या विषयाचा लवकरात लवकर तोडगा कसा निघेल याच्यासाठी प्रयत्न करण्यात आले. संबंधित जो M S R D C विभाग आहे या विभागाने पुढील बारा तारखेला त्यांची स्वतंत्र मीटिंग मुंबई या कार्यालयामध्ये ठेवलेली आहे आणि जो काही रस्ता तयार करायचा आहे त्या रस्ता तयार करण्याच्या अनुषंगाने जो प्रस्ताव तयार केलेला आहे त्याला तात्काळ मंजुरी मिळावी यासाठी प्रयत्न चालू आहेत. लवकरच या प्रस्तावाला मंजुरी मिळेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. प्रस्तावाला मंजुरी मिळाली तर या रस्त्याचं काम लवकर सुरू करता येईल. मीनवाईल कोर्टामध्ये ज्या काही याचिका आहे त्यांची सुनावणी त्याच्या संदर्भातली तारीख पंधरा तारखेला आहे. त्या ठिकाणी सु माननीय उच्च न्यायालय काय निर्देश देतं त्यानंतर या कार्यक्रमाची दिशा ठरणार आहे. परंतु आज या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी महोदय यांचं आणि उपोषणकर्ते यांचं प्रत्यक्ष बोलणं करून दिलेलं आहे. त्यांनी देखील जिल्हाधिकारी महोदयांनी जी वस्तुस्थिती आहे याची माहिती श्री संदीप देवरे यांना दिलेली आहे आणि त्यांनी या ठिकाणी उपोषण स्थगित केलेलं आहे.
प्रशासनाच्या वतीने मी त्यांचा आभार मानतो आणि अशाच पद्धतीने सगळ्या नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन करतो. धन्यवाद.
Bureau report, Navapur express news, Pimpalner.